काय बरं म्हणते ती ओव्या ती अं, आत्ता ती तैमूर कितवीत आहे? तैमूर.
नर्सरी.
हा, नर्सरी नर्सरी अंगणवाडीला नर्सरी म्हणते ती.
एका साईडनं चाल, एका साईडनं चाल तर.
हे आपलं घर होतं, जुनं घर.
हम्म.
काय नाही तर मी कधी या घरात आलीच नाही.
ही दगडाच्या भिंती.
घर हे यांचं होतं ना, श्रद्धा दिदी त्यांचं होतं.
हे का ना ना हे जुनं वाडा बोलतात त्यांना.
हा, पण हे तर पहिलं श्रद्धा दिदी त्यांचं राहायचं आणि त्याच्या बाजूला आपलं घर होतं.
हम्म.
ह्या घरात मी कधी आलीच नाही. त्याच घरात सीधा गेलेली.
हे झाड कशाचं आहे माहिती आहे का तुला?
कशाचं?
हे हे फुलं लागले ते.
काय माहित.
सांग बरं, हे झाड कशाचं आहे? एक मिनिट, एक मिनिट थांब.
हम्म,
तर मित्रांनो, हे कशाचं झाड आहे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही पहिले लहानपणी खूप खायचो हे.
चांगलं लागतं का?
पिकले पिकलेलं वगैरे खूप छान लागायचं.
हे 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 पिकलेलं आहे.
हां, तर खायला फुलं पण छान छान आहेत.
चांगली असते ती का ग खायला?
औषधिक असतं हे, आयुर्वेदिक आहे.
छी, निशा काही भिंदी.
<laughs> हे बघू शकता, खूप छान आहे.
सेम.
हे बघा किती मस्त आहे. हे पिकल्यावर खूप छान.
ह्यानंच बनवत असते, ह्यानंच बनवत असते निशा काळी मेहंदी.
आम्ही लहानपणी खूप खायचो हे.
टेस्ट तसंच लागतो. एकदा अनुज दादानं मला खायला घातलेलं, सेम निशा काळी मेहंदी लागत होती.
तो शेळी वगैरे असलं खूप खातो तो. फुलं तर किती मस्त आहेत बघ.
छी
आम्ही पहिले ह्याचे गजरं करायचो आणि हे असलं क खायचो आम्ही.
छी. धर मग तुला मेहंदी लावायची, लावू.
किती मस्त आहेत फुलं.
ऑर्गॅनिक, हार्मफुल नाही काय, ऑर्गॅनिक मेहंदी.
हम्म?
घाण लागली.
चल.
माय मसाई आली.
हम्म. हे आपलं मसाई मंदिर समोरचं.
इथे एक आजी राहायच्या पहिला, मी यायची यांच्या घरी सारखी खेळायला.
हो, हे आपलं मसाई मंदिर आहे. चल, जाता जाता दर्शन घेऊया.
इथं रोज आंघोळ घालायला येतो. आज पुजाऱ्याने घातल्या, काल आम्ही घातल्या. कुलूप आहे, चावी घरात आहे बघ.
हम्म. हे आपलं आता लॉक लावलंय, घरी यायचं आवी. तर देवी दिसते का याच्यातून? कॅमेऱ्यात दिसते थोडं.
उद्या मी घालणार आंघोळ देवीला. जर येईल नाही काय ती पुजाऱ्यांनी नेसवलं का माहित, काय माहित नाही.
आबाने आबाने साडी नेसवली ना. चला, हे तर बघा रस्त्याचं काम चालू आहे. हे पलीकडे आपलं घराची चाळ आहे बघा इकडे अशी.
हे तर रात्रीची पोरं बसलेली
हे आपली घराची चाळ आहे बघा. हे रस्त्याचं काम चालू आहे.
ते काय एवढं थरथर थरथर थर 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 कापतंय.
चला, झाडं पूर्ण कट केलीत.
आता नवीन लावायची ते आणली ती की पांढरीत लावायला झाड,
हम्म हो, जास्वंदीची फुलं आहेत.
पांढरीत लावायला आणली ती. इथनं आम्ही लय उड्या मारायचो लहानपणी मम्मी बघितलं,
हम्म पडशी.
लय उड्या मारले ते इथनं, पण कधी हिंमत झाली नाही की शेवटला जायची. तिथं शेवटला
हो हाय हाय, बघून आली. अहो अहो बाकी काय नाही, त्याला काय सवय आहे काय असे गावात फिरायचे हे ना. निवांत बसलाय समोर, दोघं खेळत बसली ती. म्हणले अजून एक तास आहे म्हणले मॅडम, सोडती म्हणली नंतर.
त्याच आले होते ना बोलवाय, मी म्हटलं आले वाटतं बायका.
नाही ते अजून आल्या.
काय आहे पण
हा हळदी कुंकू वाटतं. नाही ते भजनी भजनी काय तर काय काढले त्यांनी, भजनी मंडळ सांगलीला जायचे ते, त्याचं हळदी कुंकू आहे काहीतरी. आता म्हणलं ह्या कधी यायच्या? हा हा हरिपाठ भजन बरं आहे.
आता त्या कॅटेगरीत बसतोय का आपण?
<laughs> नाही त्याने आपलं चांगलं केलंय चालू.
कोण
हा
घ्यायची काय ग तिचं नाव?
चल
सुजया.
झालं.
हे पण झाड आता तोडायची ते आणली ती की असली पण झाड, ती झाडं लय भारी आहेत.
हम्म चल
आम्ही ह्या झाडांचं पहिला लहानपणी काढ की व्हिडिओ सांग.
काढलं.
आम्ही या झाडांचं पहिला लहानपणी हे करायचो, अं, भांडी भांडी खेळायचो ना तेव्हा भाजी बनवायची,
हा चप्पल आली. हे चल.
भांडी भांडी खेळत असताना भाजी बनवायची.
तर आपण आता पांढरीत जाऊया, घराचं काम चालू आहे तर तुम्हाला आम्ही दाखवतो घराचं किस्त काम झालंय.
सगळं झाले, फक्त प्लंबिंगचं काम राहिलं, बाकी सगळं झालं, फरशा झाले त्या दरवाजा झाले.
तर तुम्ही गेल्या वेळेस पार्टीचा व्हिडिओ बघितला असेल, त्यात मी सांगितलं होतं म जिथे मळे आहे तिथं आमचं त्या त्या विहिरीचं पाणी असतंय आणि गावाकड गावाकडे जे शेती आहे ना त्याला ह्या विहिरीचं पाणी असतंय. तर गावाकडलंच बघा, बघा हे गाव आहे आमचं आणि इथेच बघा विहीर आहे
आणि या विहिरीत एक कासव पण आहे, नाग पण आहे, डॉल्फिन पण आहे, शार्क पण आहे.
आणि हो काही विहीर आहे. तर ही आपली ही आपली गावाकडच्या शेतीसाठी विहीर आहे
आम्ही सगळी पोरं ही आमच्या यात मास वगैरे बडे पप्पांना आणून सोडले ते.
आणि हो काही मोटर आहे इकडे आणि हो काही आपली शेती इकडे इकडे आणि हे दुकान आहे ना, ह्याच्या पाठीमागे आपलं घर आहे,
लसूण लावलं याच्यात कासव आहे.
जुनं घर आहे आपलं ते.
आंटी आली, आंटी कशाला आली माघारी?
कशाला पाहिजे?
आंटीकडे दाखवा मित्रांनो.
आंटीचं सकाळपासून किती हेलपाट झाली काय माहिती. आंटी जेव्हा बघल तेव्हा रस्त्यानंच दिसते. विहिरीला ह्या कायम पाणी असतं. आपलं गाव बघा. हा
कारखाना चालू केलं कदम कदम.
चला,
हम्म.
शिवांशला बघून आली. शिवांश नाही म्हणला याला, निवांत बसलाय खेळत. म्हणतो तुमचा मुलगा छान बोलतो. म्हणलं बोलायला काय ते बोल बच्चे नाही म्हणलं.
कासव कुठं असेल ग?
एक खडा मार की मग वरती येईल.
आता तिकडे सगळे मासे आहेत ना. आली का नाही?
बरं चल घरी जाऊया, तिकडे जाऊया, बंगल्याकडे जाऊया चल.
पांढरी
हे गाव आहे आणि असंच गावाकडलं आमची शेती आणि इथं विहीर.
त्याच्यात साप आहे माहितीये? होय, विहिरीत साप आहे.
हम्म हो काय आमचं काय खेराडे विटा थर्ड नेम.
तिथे इकडे आहे, तिकडं इकडं आहे म्हणलं.
हम्म तर बघा इकडे घर आहे.
आता फक्त घराला कलर करायचं राहिले पांढऱ्याच्या, बाकी सगळं झालं. आता आज प्लंबिंगची माणसं आली, ती दरवाजा पण बसवला.
हम्म
बघ मग फरशातला दिसतेल्या कशा आहे त्या.
इकडं आपलं लसूण, कांदा, लसूण वगैरे वगैरे हे सर्व लावलेलं आहे. तर दीपावलीच्या वेळेस बघा लसूण लावलेला तो व्हिडिओ Madhura टाकलेला, तो इथे आहे.
आता
मस्त आलाय लसूण, तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. ॲक्च्युली तर मी आता रस्त्यावरती आहे आणि खूप कचरा वगैरे आहे, त्यामुळे जाता पण येणार नाही दाखवता, तर लांबूनच दिसतंय.
याच्यातनं कसं जायचं? आणि मध्ये आणि नाला आहे, हे नाला झाडांमुळे लपलाय.
हा ना,
पण हे आपण लाकडं घेतो ना जायला दिंडीला,
हे झाड काढून टाक, शेवग्याचं झाड आहे ते.
ही लाकडं घेतो दिंडीला जायला.
जिंकण्याचा मोह नाही, हरण्याची भय नाही,
मी हे फुलं कायम अशी घेते, मला लय मजा असते फुलं घ्यायला. माहित नाही कसं मला.
स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या. इकडे आपण आलेलो आहे बघा,
आमचा फरशा
इथं काम चालू आहे. इथं आपले महाराज बसले, महाराज महेश जगन्नाथ साळुंके महाराज.
पप्पा महाराज आबा येते बुवा.
सावलीला तर बसायचं व, कुठं तर सावलीला तर बसायचं, आत बसायचं व. आणि धुळीत लय बसू नका, नाही तर लयच इन्फेक्शन होईल. हे टाकी आहे ना,
पूनम काय कर
आहे ते काय स्टूल आणा गेले तर
Madhura पाणी
किती फरशा फोडले तेव्हा.
हग ही फरशी आहे हॉलमध्ये.
हे गिरी बॅग
हग हे हग हे
हम्म काळवंडली.
हग हे आहे त्या. ही फरशी हॉलमध्ये म्हणजे सगळ्या खाली आहे त्या. हो ही फरशी ह्याला हे किचन कट्ट्याला आहे.
ते कडा पाहिजे का? हम्म.
आणि आतमध्ये गेल्यावर कळेल.
हा ऊस आहे आपला. ह्या जाळ्या वगैरे आहेत.
आजीने लावले ते.
इकडं काय आहे?
हो ना, कट्टा केलाय बसायला इथे. करायचं फरशा टाकायच्या आणि नाही कोबा का फरशा काय तर टाकायचं.
इथे एक पयन चाललंय, काम चालू आहे. सगळा ऊसच आहे इकडं.
तिथं कोबा टाकायचा आहे. तिथनं लांबच राहिलेलं बरं, फरशी बिरशी दिसेल पाणी.
जर शेवट कर घर नंतरच्या व्हिडिओमध्ये.
तर अं, हा होता आजचा माझा mini vlog, village mini vlog होता.
गावाकडचा छोटासा ब्लॉग. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घर कसं दाखवत.
घर आतलं, आता आतलं घर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवेल, कारण की घराचं काम चाललेलं आहे आणि आलो हा खूप आवाज आहे.
आवाज पण खूप आहे, तुम्हाला बोलायला पण काय ऐकायला येणार नाही.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.